Dhanashri kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी करणार आहोत, ते आपण बघूया. मी गॅस पेटवला आहे, तवा ठेवलेला आहे. ह्याच्यात मी बटाट्याची भाजी मगाशी केली होती, त्यामुळे ती काढून मी तोच तवा घेतलेला आहे उपवासाचा. उपवासाचीच भाजी होती ती. तवा तापला की आपण त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकलं आहे मी, गरम झालं आहे तूप पण. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकणार आहोत. मी मिरची खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. मला कुटून घातलेलीच मिरची आवडते साबुदाण्याच्या खिचडीत. मिरची टाकली आहे, बघू शकता. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही जिरंही टाकू शकता, मी नाही टाकलं. मिरची जरा भाजून घ्यायची आहे तुपात. मिरचीचा छान वास दरवळत आहे. आता आपण साबुदाणे टाकून घेऊया. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. आता हे आपण एकत्र करूया. एकत्र केलं आहे मी. आता त्यात चवीनुसार मीठ टाकूया. ते पण एकत्र करून घेऊया. खिचडीवर झाकण ठेवून तिला वाफवून घेऊया. आपण एकदा खिचडी हलवून घेऊया. छान खिचडी वाफली आहे. अशा प्रकारे आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे खिचडी झालेली आहे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर सबस्क्राईब करा. बाय.